निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
पंचायत समिती वेंगुर्ला कृषी विभाग महाराष्ट्र शासन व ग्रामपंचायत अणसूर यांच्या वतीने आज आयोजित करण्यात आलेल्या कृषी दिनी कार्यक्रमात अणसूर पाल हायस्कूल व प्राथमिक शाळेच्या मुलांनी काढलेली वृक्षदिंडी लक्षवेधी ठरली. या कार्यक्रमात स्थानिक शेतकऱ्यांची उपस्थिती लक्षणीय होती. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री दिवंगत वसंतरावजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त एक जुलै रोजी अणसूर पाल हायस्कूल अणसूर येथील सभागृहात कृषी दिन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सुरुवातीला विद्यार्थ्यांनी शेतकरी व वारकरी यांच्या पेहरावात काढलेल्या वृक्षदिंडीनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. तर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाळेच्या आवारात वृक्ष लागवड करण्यात आली. तसंच हळद लागवड प्रात्यक्षिक करण्यात आलं. यानंतर गावातील स्थानिक महिलांनी केलेल्या रानभाज्यांच्या प्रदर्शनाचं उद्घाटन गटविकास अधिकारी वासुदेव नाईक यांच्या हस्ते फीत कापून झालं. पुढील मुख्य कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित प्रमुख मान्यवर गटविकास अधिकारी वासुदेव नाईक, तालुका कृषी अधिकारी मंगेश चव्हाण, सहाय्यक गटविकास अधिकारी दिनेश पाटकर, मंडळ कृषी अधिकारी शंकर नाईक, अणसूर सरपंच सत्यविजय गावडे, पाल सरपंच कावेरी गावडे, आरवली सरपंच समीर कांबळी, आसोली सरपंच बाळा जाधव, मुख्याध्यापक राजेश घाटवळ, ग्रामपंचायत उपसरपंच सदस्य यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व छत्रपती शिवाजी महाराज दिवंगत वसंतरावजी नाईक यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आलं. यावेळी पंचायत समिती कृषी विभाग, तालुका कृषी विभागाचे अधिकारी, कर्मचारी, विविध ग्रामपंचायतचे पंचायत अधिकारी यांच्यासहित विविध क्षेत्रातील मान्यवर, शेतकरी, महिला वर्ग, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचं स्वागत सुपारीचं रोप देऊन करण्यात आलं.
अणसूर ग्रामपंचायतच्या वतीने सरपंच सत्यविजय गावडे यांच्या हस्ते गटविकास अधिकारी वासुदेव नाईक, तालुका कृषी अधिकारी मंगेश चव्हाण, सहाय्यक गटविकास अधिकारी दिनेश पाटकर व अणसूरपाल हायस्कूलचे मुख्याध्यापक राजेश घाटवळ यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यानंतर तालुका स्तरावरती घेण्यात आलेल्या भातपीक स्पर्धेत प्रथम आलेल्या वेतोरे येथील सुशांत मोहन नाईक, द्वितीय तळेकरवाडी येथील अश्विन कुमार रमाकांत मांजरेकर व तृतीय अणसूर येथील प्रमोद शांताराम गावडे यांचा शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. तसंच अणसूर गावातील प्रगतशील शेतकरी आंबा बागायतदार बाबू जयराम गावडे यांचा व गांडूळ खत निर्मिती करून विक्री करणाऱ्या तसंच शेतीविषयक विविध उपक्रम राबवणाऱ्या गावातील माऊली उत्पादक समूह गट अणसूर या कृषी उत्पादक गटाचा आणि रानभाज्या प्रदर्शनात सहभागी महिलांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यानंतर प्रादेशिक फळ संशोधन केंद्र वेंगुर्ल्याचे काजू शास्त्रज्ञ डॉक्टर ललित खापरे, आत्माचे तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक धनंजय गोळम, जिल्हा संसाधनच्या श्रेया सामंत, सहाय्यक पशुधन विकास अधिकारी आनंद जानकर यांनी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पंचायत समिती कृषी अधिकारी प्रशांत चव्हाण यांनी तर मान्यवरांचं स्वागत अणसूर सरपंच सत्यविजय गावडे, कृषी विस्तार अधिकारी सखाराम सावंत, सुप्रिया कोरगावकर यांनी केलं.
भारत माता की जय! भारत माता की।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.